काळजी करू नका, लवकर सोडणार आहे कीर्तन क्लिअर अकराला. आपण बघतो हरिपाठामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला राम आणि कृष्ण या दोन नावाचा उल्लेख ऐकायला मिळतो, वाचायला मिळतो. कारण रामाचं आचरण, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. बघा हरिपाठामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल राम कृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे, किंवा राम कृष्ण नाम सर्व दोषा हरण जड जीवा तारण हरी एक. हा, तसं या अभंगामध्ये सुद्धा या दोन नावाचा उल्लेख आलाय. अभंगाच्या द्वितीय चरणात
रामकृष्ण वाचा भाव हा जीवा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवा,
रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. बघा बोलण्यासारखं खूप काय बरं का. आता हे चरणावरती थोडक्यात सांगते. राम आणि कृष्ण हे दोन नावं जीवनाला खरं स्वरूप प्राप्त करून देतात. आणि हे नाम म्हणजे भगवान शिवशंकरांचा आत्मा आहे. तुम्ही म्हणाल कस काय? समुद्र मंथनाच्या वेळेस जेव्हा विष पचवण्याची वेळ भगवान शिवशंकरावरती आली होती, त्यावेळेस ती विष पचवण्याची ताकद जर त्यांना कोणत्या नावाने दिली असेल तर ती राम नामाने दिली.
म्हणून हे नाम त्यांचं काय आहे? आत्मा आहे. म्हणून हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा. आणि आणखी एक मी तुम्हाला सांगेल की जीवाला जर शिवाजवळ राहायचं असेल तर त्याने काय केलं पाहिजे? राम कृष्ण वाचा. राम आणि कृष्ण या दोन नामाचा जप केला पाहिजे. कशासाठी? जीवाला शिवाजवळ राहण्यासाठी. आणि मला असं वाटतं जीव जर शिवाजवळ असेल तरच तो सुखी राहू शकतो, नाहीतर त्याच्या वाट्याला दुःख आहे. बिंदू जर का सिंधू जवळ असेल तरच तो सुखी राहू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर समुद्राच्या लाटेपासून मीठ तयार होतं. ते मीठ जर का पांढऱ्या पिशव्यामध्ये भरलं तर त्या मिठाला असं वाटतं अरे बरं झालं आपण समुद्र सोडला. आपण जर समुद्र सोडला नसता तर आपल्याला एवढी पांढरी शुभ्र कपडे घालायला मिळाली असती. त्यानंतर ती मोठ्या मिठाची पोती ट्रकमध्ये भरली जातात. त्यानंतर त्या मिठाला असं वाटतं अरे बरं झालं आपण समुद्र सोडला. आपण जर समुद्र सोडला नसता तर आपल्याला ह्या ट्रकमध्ये सुद्धा बसायला मिळालं नसतं. त्यानंतर ती मिठाची पोती गोडाऊनामध्ये टाकली जातात. ते तालुक्याच्या शेजारचे गोडाऊन असतं त्यामध्ये. त्यानंतर त्या मिठाला आणखी छान वाटतं अरे बरं झालं आपण समुद्र सोडला. समुद्र सोडला नसता तर आपल्याला वैभव पाहायला मिळालं. त्यानंतर एक किराणा मालाचा दुकानदार येतो, दोन पोती घेऊन जातो, दुकानामध्ये ठेवतो, थोडंसं मीठ काढतो, काचेच्या बरणीमध्ये भरतो. त्यानंतर त्या मिठाला आणखी छान वाटतं अरे बरं झालं आपण समुद्र सोडला. आपण जर समुद्र सोडला नसता तर आपल्याला हा काचेचा बंगला बसायला मिळाला. हे मिठाचं नाही, आपलं चाललंय आपलं. थोड्याच वेळात एक आजीबाई मिठाला नेण्यासाठी येतात, मिठाला घरी घेऊन जातात. आणि कशावर ठेवलं जातं मिठाला ठेचा करण्यासाठी? मिक्सरमध्ये नाही. <laughs> पहिले पाटे असायचे, पाटे. पाटा माहितीये ना महिला मंडळ, तुम्हाला तरी कळतोय पाटा, पण ते पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये जर विचारलं पाटा माहिती का, तर ते म्हणतात what is पाटा. <laughs> त्यांना पाटाच माहित नाही. मग त्या पाट्यावरती त्या मिठाला ठेवलं आणि त्या मिठाच्या शेजारी कशाला ठेवलं? मिरचीला. ती पण काय साधी सुधी मिरची नाही बाबा, कोल्हापूरची लवंगी मिरची. आणि दोघांच्या चार गप्पा गोष्टी बोलून होईपर्यंत तर आजीबाई येतात आणि दोघांचं काय करतात, मिश्रण करतात. मग आता काय त्या मिठाला गुदगुल्या झाल्या असतील का? आता मात्र त्या मिठाला असं वाटतं की आपण जर समुद्र सोडला नसता तर हे दुःख आपल्या वाट्याला आलं नसतं. म्हणून बिंदू जर का सिंधू जवळ असेल तरच तो सुखी राहू शकतो, तसं जीव जर शिवाजवळ असेल तरच तो सुखी राहू शकतो. पण जीवाला शिवाजवळ राहायचं असेल तर त्याने काय केलं पाहिजे? राम कृष्ण वाचा भाव हा राम आणि कृष्ण या दोन नावाचं वाचने स्मरण केलं पाहिजे. पण प्रत्यक्ष महादेव सुद्धा भजन करी महादेव.